नारेंगाव पोलीस स्टेशन मधून किंवा परिसरातून जे काय हरवलेले मोबाईल किंवा चोरी गेलेले मोबाईल मोठ्या प्रमाणात सापडले आहेत काय सांगाल याबाबत काय माहिती आपल्याकडं पहिलं बस स्टँड आणि आपला जो शनिवारी आठवडी बाजार भरतो त्या परिसरात भरपूर मोबाईल आपले चोरीच्या किंवा गाय झाल्याच्या तक्रार तया तर आपण पहिली उपाययोजना म्हणजे हे चोरीला जाऊ नये म्हणून आपण या ठिकाणी बस स्टँड आणि आपल्या बाजारामध्ये पेट्रोलिंग रेग्युलर दर शनिवारी पेट्रोलिंग आपण नेमत होतो त्या अनुषंगाने पहिले भरपूर मोबाईल जाते ते आता संख्या खूप कमी झाली परंतु गेलेले मोबाईल परत मिळाले पाहिजे यासाठी आपण प्रयत्न करणं आवश्यक होतं त्या अनुषंगाने आपण आपले पी एस आय पाटील आहेत पोलीस हवाजार कोकणे आणि आपले सत्यन केळकर दत्ता डेहरे आणि सोमनाथ डोके अशी या पाच जणांची एक टीम तयार केली होती आणि त्या टीमला पण मोबाईल जे आहे ते ट्रेसिंगला मोबाईल शोधण्यासाठी आपण या ठिकाणी वर्कआउट करत होतो त्या अनुषंगाने आतापर्यंत आपण जवळजवळ सव्वीस मोबाईल शोधलेले आहेत सहा लाख सहा हजार रुपये किमतीचे एकूण सव्वीस मोबाईल शोधलेले आहेत त्यांचे मालक देखील या ठिकाणी आपण शोधलेले आहेत आणि आता हे त्यांचं मोबाईल परत देण्याचं काम चालू आहे एकतर किती मोबाईल आहे आता सध्या आपल्याला सव्वीस मोबाईल भेटले हे मोबाईल आपण तुम्हाला सांगायला निश्चित आवडेल की खूप मेहनत घेऊन अगदी केरळ उत्तर प्रदेश पंजाब झारखंड छत्तीसगड या भागातून देखील आपण ते मोबाईल रिकवर केलेला आहे अतिशय खूप टीमने खूप मेहनत घेतलेली खूप चांगलं काम केलेलं आणि ज्यावेळेस मोबाईल त्या मोबाईल धारकाच्या हातात देईल त्यावेळेस निश्चित त्यांचा जो आनंद आहे तो आम्हाला निश्चित तो आनंद पाहायला आम्हाला आवडतो आपल्या टीमचं अभिनंदन आपल्या टीमचं अभिनंदन या सर्व मोबाईल मालकांना आपण काय सांगायला निश्चित ज्यांचे मोबाईल गेलेले आहेत त्यांनी यापुढे ती काळजी घेतली पाहिजे की मोबाईल आपला ठेवताना व्यवस्थित ठेवला पाहिजे आणि शक्यतो बाबा म्हणजे आपला मोबाईल जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत तात्काळ तुम्ही पोलीस स्टेशन भेटला तर तो मोबाईल चालू असताना आपण तात्काळ त्याचं लोकेशन घेऊन तो कुठं आहे हे काढू शकतो परंतु बरीच लोक काय करतात की बाबा मोबाईल हायला त्यांच्या लवकर लक्ष देत नाही किंवा वेळ घालवत वे बसतात आणि मग त्या त्या वेळामध्ये तो मोबाईल आता स्विच ऑफ झाला की आपल्याला लवकर तो मोबाईल भेटत नाही आणि मग पण आपल्याला ट्रेस करायला बऱ्याच अडचणी येतात त्यामुळे माझं नागरिकांना एवढा की तुमचा जर मोबाईल घाल झाला तर तुम्ही तात्काळ जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत तात्काळ तुम्ही पोलीस स्टेशनला माहिती द्यावी जेणेकरून तो आपल्याला त्याचं लोकेशन वगैरे घेऊन ट्रेस करता येईल करण्यात आता ते मोबाईल काय झालेले आहेत की ज्यांनी ते मोबाईल ज्यांना मिळालेले आहेत त्यांनी कोणी मोबाईल शॉपिंगवाल्यांना दिलेले आहेत किंवा कोणी ज्या बाबा ज्या अज्ञान आहे ज्यांना काय त्याचं माहिती नाही ते लोकांनी ते मोबाईल वापरायला सुरुवात केली आहे काही कोणी मोबाईल आपण नगरच्या हद्दीत आणले ती वयस्कर लोक होती ज्यांना भेटले मोबाईल वयस्कर लोक आता त्यांना ह्याच्या ह्याच्याबद्दल काय माहिती आम्ही त्यांना विचारण देखील गेले तुमचे नाही म्हणले आम्हाला भेटला पण आता आम्ही कुठं त्यांचे मालक शोधत बसणार आम्ही बाबा मोबाईल वापरत होतो अशा पद्धतीने देखील अज्ञानी लोक आहेत त्यामुळे त्यांना थोडंसं आपण हे करून मोबाईल भेटणं महत्वाचं आहे त्या ज्या व्यक्तीचा मोबाईल हरवलाय त्या व्यक्तीपर्यंत मोबाईल जाणं गरजेचं आहे मोबाईल मालक जे आहे ते कोण गावातले आहेत काही नाव बरेचसे मोबाईल मालक जे आहेत ते नारांगा आणि आजूबाजूच्या परिसरातले आहेत परंतु काही व्यक्ती असे देखील भेटले आम्हाला की ते नगरचे आहेत किंवा पुण्यातले आहेत ते इथं ते, ते प्रवास करताना वगैरे त्यांचा बसमध्ये चढताना वगैरे मोबाईल हरवलेला आहे किंवा इथं मार्केटला काही विक्री करण्यासाठी आपल्या आलेले आहेत किंवा आठवडे बाजारामध्ये ते काय खरेदी करण्यासाठी आलेले त्यावेळेस त्यांचे मोबाईल हरवले किती दिवस मोबाईल हरवली म्हणजे तरी आपण मला वाटतं ह्या जवळजवळ जो, जो एक वर्षामधले आपण मोबाईल केलेला आता आपण उलटी सुरुवात आहे दोन हजार चोवीस पंचवीस मोबाईल सुरुवात केले आपण उलट जातोय तर दोन हजार चोवीस मधले होतील दोन हजार तेवीस मधले होते उलटे आपण सुरुवात आहे सुरुवातीचे जे लवकरचे आहेत ते आपण मोबाईल सुरुवातीला घेतलेले नंतर आपण चोवीसचे तेवीसचे बावीसचे अशा पद्धतीने मोबाईल ट्रेस करायला बरोबर त्या मोबाईल झालेली आहेत का हो निष्पन्न ते पब्लिश केलीत का नाही आता ते नाव बरोबर ती साहेब अजून एक प्रश्न असा आहे की मोबाईल हरवल्यानंतर पोलिसांची का कुठली ती ऑनलाईन वेबसाईट आहे किंवा त्याच्यावर तुम्ही जाऊन तुमचा आय एम ई आय नंबर टाकून मोबाईल ब्लॉक करू करू शकता असं काहीतरी आहे त्याबद्दल काही माहिती होऊ शकतं सी एम ई आर पोर्टल पोर्टल आहे सी एम ई आर पोर्टल आहे तुम्ही जर त्या पोर्टलवरती तुमची जर डिटेल दिली तर तो मोबाईल जर त्याच्यामध्ये दुसरं सिंग पडलं तर त्याच्यामध्ये तात्काळ या ठिकाणी तुम्हाला पण मेसेज येतो आणि पोलीस स्टेशनला पण कळतं त्याच्यामध्ये की असा असा बाबा मोबाईल तुमचा चालू झालेला सी एम आर पोर्टलचा सर्वांनी मोबाईल तुमचा घर झाल्यानंतर त्या पोर्टलवरती तुम्ही या ठिकाणी तुमची माहिती भरावी तुम्हाला शंभर टक्के त्याचा फायदा आहे आम्ही देखील त्या ॲपचा बऱ्यापैकी वापर केला हे जे माननीय मुख्यमंत्री साहेब आहेत त्यांचं जे शंभर दिवसाचं टार्गेट आहे त्या टार्गेटमध्ये आम्ही ह्याच्यावरती फोकस केला होता की नागरिकांना काय तुम्ही सुविधा दिल्या किंवा हे जे आपण आता जे आपल्याला आय एस पोलीस स्टेशनचा जो मानांकन भेटलं तर त्याच्यामध्ये देखील तुम्ही नागरिकांना काय सुविधा दिल्या नागरिकांसाठी तुम्ही काय प्रयत्न केले त्याचं आडी अडचणी सोडवली त्याच्यामध्ये हा एक खूप महत्वाचा मुद्दा होता की तुम्ही आपण बरेचशा तुम्हाला सांगतो किमती वस्तू त्यामध्ये सोनं असेल पैसे असतील जे गुन्ह्यामध्ये आपण जप्त केले ते बऱ्यापैकी म्हणजे नव्वद टक्के लोकांना आपण ते परत दिलेलं आहे स्वतः पाठीमागा लागून त्यांना या ठिकाणी परत दिलेला त्याचाच एक भाग म्हणून हा मोबाईल देखील आहे बऱ्याचशा मग आता या ठिकाणी पत्रकार बंधू आहेत आपले थोरवे साहेब आहेत तुम्ही सगळे आहात तर तुम्ही ज्या आपण मध्ये रिक्वेस्ट नोट दिली होती गाड्यांच्या बाबतीत तर त्या गाड्यांचे नंबर वगैरे तुम्ही दिल्यामुळे बरेचसे लोक आम्हाला येऊन या ठिकाणी अप्रोच झाले आम्ही जवळजवळ पन्नास साठ गाड्या त्या मूळ मालकांपर्यंत तुमच्यामुळे पोहोचू शकलो हा तर आम्ही निश्चित स्वतःला खूप नशिबान समजतो की बाबा आम्हाला लोकांची सेवा करण्याची संधी मिळाली आणि तुम्हाला त्याच्यामध्ये तुमचा एक मीडिएटर म्हणून चांगला आम्हाला सहभाग मिळाला त्यामुळे तुमचे देखील खूप आभार सर मोबाईल हरवल्यानंतर जे आता तुम्ही सांगितलं की पोलिसांचं एक पोर्टल आहे त्या पोर्टल तुम्ही माहिती भर ती माहिती भरण्यासाठी पोलिस स्टेशनला दा तक्रार दाखल असणे फार गरजेचं आहे ना बरोबर स्टेशनला मिसिंगची तक्रार तो नंबर नंबर तुम्हाला आहे ही माहिती जर नागरिकांपर्यंत त्याच्यावरती सविस्तर एक पोस्टर तयार करून तो व्हायरल केला मोबाईल हरवल्यानंतर प्राथमिक काळजी काय घेतली पाहिजे मग आपण काय केलं पाहिजे त्याबद्दल थोडं सांग शक्यतो मोबाईल हरवताना किंवा चोरीला जाताना असा प्रकार होतो की बसमध्ये चढताना त्या गर्दीमध्ये एक तर खिशात मोबाईल ठेवला तर तो पण जर आपण खालच्या खिशामध्ये ठेवला तर मोबाईल चोरीला जाण्याचं प्रमाण खूप कमी आहे बरेचसे लोक काय करतात का की यात्रेमध्ये तुम्ही ह्याच्यामध्ये जर फिरला बाजारामध्ये तर तुमच्या लक्षात येईल बरेचसे आपल्या पत्रकार असतात की त्यांनी वरच्या मोबाईलमध्ये खिशात ठेवला तुम्ही भाजी घ्यायला पडला ती गर्दी एवढी असते की तुम्हाला पडल्याला लक्षात येत नाही त्यामुळे तुम्ही थोडंसं थो वरच्या खिशामध्ये मोबाईल न ठेवता खालच्या खिशामध्ये मोबाईल ठेवा जेणेकरून पडणार साहेब आपल्या सर्व